ये ग. यांच्या जरा अजून काही टेस्ट कराव्या लागतील हं?
टेस्ट?
अहो, फक्त पोटात दुखतंय माझ्या.
एखादी गोळी द्या आणि संपवा ना विषय.
संपवा ना विषय म्हणजे काय? नुसता हात लावला तरी कळतंय गर्भाशयाला गाठ आहे त्यांच्या. अजून काही टेस्ट कराव्या लागतील. CT scan, sonography. इथे ICU मध्ये राहावं लागेल यांना कदाचित 2-3 दिवस.
किती खर्च होईल?
खर्चाचं सोडा हो, ते डॉक्टर बघून घेतील.
सगळी सोंग आणता येतात डॉक्टर, पैशाचं सोंग नाही आणता येत.
हा, मग नका आणू, डॉक्टर बघून घेतील ना.
काय गरीबाची चेष्टा करताय?
खिशात काय तुमच्या?
रेशन कार्ड आहे.
बघू. ठीक आहे, मग हे एवढं जमा करा, बाकी सगळं डॉक्टर बघून घेतील.
मॅडम, असे कोण डॉक्टर आहेत जे आम्हा गरिबांच्या खर्चाचं बघून घेतील?
डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे, आपले हक्काचे खासदार, बघून घेतील ते. डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून साकारलेली कल्याण, कळवा, उल्हासनगरमधली तुमची हक्काची हॉस्पिटल्स, जिथे तुम्हाला एकही रुपया द्यावा लागत नाही. CT scan असो किंवा MRI, 2D echo असो किंवा ब्लड टेस्ट, एवढंच काय, रुग्णाची कुठल्याही पद्धतीची ऑपरेशन सुद्धा सुसज्ज ऑपरेशन थिएटर्स, अद्ययावत ICU ward आणि एकाच वेळी 500 रुग्ण भरती होऊ शकतील इतकी व्यवस्था. तुम्ही फक्त केशरी किंवा पिवळं रेशन कार्ड घेऊन यायचं, बाकी सगळं डॉक्टर बघून घेतील.
झालं?
जेव्हा आपला खासदारच एक डॉक्टर असतो, तेव्हा आपलं आरोग्य हाच महत्वाचा फॅक्टर असतो.